New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
डिजिटल मीडिया हे मुख्य प्रवाहातील माध्यम बनले आहे. गाव पातळीवरील प्रश्न समाजासमोर आणण्याचं काम डिजिटल मीडियानं केलं आहे. त्यामुळे राज्य सरकारने डिजिटल धोरण जाहीर करून त्याची अंमलबजावणी करावी, असे प्रतिपादन डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी केलं. इचलकरंजी येथील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमात श्री माने बोलत होते. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि राजा माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार दयानंद लिपारे, प्रदेश सचिव तेजस राऊत, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री माने पुढे म्हणाले, राज्यातील प्रत्येक प्रकरणाची सुरुवात ही ग्रामीण भागातील डिजिटल मीडियामधील पत्रकारांनी सर्वप्रथम समोर आणली आहे. ग्रामीण भागापासून शहरापर्यंत भेडसावणारे प्रश्न शासनापर्यंत पोहोचवणे आणि शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम डिजिटल मीडिया करीत आहे. मात्र या माध्यमाला अद्याप सामाजिक आणि शासकीय संस्कृती मिळालेली नाही. याला जबाबदार शासन आहे. या माध्यमांमध्ये येणाऱ्या युवकांनी करिअर म्हणून गांभीर्यानं याकडे पाहण्याची गरज आहे. फक्त डिजिटल मीडियाकडे उपजीविकेचे साधन म्हणून न बघता इतर व्यवसायाकडेही लक्ष दिलं पाहिजे, तरच आपल्या कुटुंबाचे आणि आपले पोट भरेल. कुटुंब आणि व्यवसायाला न्याय दिल्यानंतर पत्रकारितेकडे युवकांनी वळावे. खंडणी बहाद्दर आपले क्षेत्र व्यापत आहेत का अशी भीती वाटत आहे. मात्र त्यासाठी संघटना आवश्यक ती जबाबदारी घेत आहे. विनायक कलढोणे यांना वेगळी जबाबदारी देऊन पुढील संघटनेच्या कामासाठी गतिमान करण्यात येईल. डिजिटल मीडिया संघटना नियमावलीचा ड्राफ्ट तयार करण्यात आला असून त्याचे काम अंतिम टप्प्यात असल्याचंही राजा माने यांनी सांगितलं. डिजिटल माध्यमांमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांनी सामाजिक भान जपणे आवश्यक असल्याचं दयानंद लिपारे यांनी सांगितलं. ज्येष्ठ छायाचित्रकार छोटू सिंग यांना जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी अध्यक्ष विनायक कलढोणे यांनी प्रास्ताविक केलं, तर आभार विजय तोडकर यांनी व्यक्त केले. सूत्रसंचालन सचिन बेलेकर यांनी केलं. यावेळी मधुकर मोसाळे, अभिजित पटवा, विकास चौगुले, राजू मेहत्रे, निखिल भिसे, अंकुश पोळ, रसूल जमादार, संतोष काटकर, संतोष मोकाशी, शाहहुसेन मुल्ला, रोहन हेरलगे, आसिफ संजापुरे, विक्रम खांडेकर, अनवर मुल्ला, हर्षदा कांबळे, सनोफर नायकवडी आदी उपस्थित होते.